ठाणे महानगरपालिकेच्या वतीने पाच डिसेंबर ते सात डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान तिसावा संगीतभूषण पंडित राम मराठे स्मृती समारोह रंगणार आहे. सायंकाळी सात वाजता महोत्सवाची सुरुवात होणार असून रसिकांना शास्त्रीय गायनाबरोबरच कथ्थक नृत्य, संगीत नाटकाची मेजवानी मिळणार आहे. राम गणेश गडकरी रंगायतन येथे हा कार्यक्रम सुरू राहणार असून विनामूल्य असलेल्या या कार्यक्रमाचा आस्वाद रसिकांनी घ्यावा असे आवाहन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत दिले. महापालिकेच्या कैलासवासी अरविंद पेंडसे सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेस उपायुक्त संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, पंडित मुकुंद मराठे, पंडित मुकुंद देव, पंडित विवेक सोनार, तबलावादक रवी नवले उपस्थित होते. शुक्रवार पाच डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजता महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. आपल्या अनेक दशकांच्या समृद्ध गायन प्रवासाने महाराष्ट्राच्या संगीत परंपरेला अमूल्य योगदान देणाऱ्या व आपल्या आवाजातील माधुर्य, श्रुती साधना, स्पष्ट उच्चार व भावपूर्ण अभिव्यक्तीमुळे आपण महाराष्ट्राची एक मानबिंदू कलावंत म्हणून ओळख निर्माण करणाऱ्या आशा खाडिलकर यांना संगीतभूषण पंडित राम मराठे पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. रोख रुपये एक्कावन्न हजार, सन्मानचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. कथ्थक या अभिजात भारतीय नृत्य प्रकाराच्या युवा साधक म्हणून संगीताची साधना करणाऱ्या निधी प्रभू यांना पंडित राम मराठे युवा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. रोख रुपये पंचवीस हजार, सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचे स्वरूप आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा रात्री आठ वाजता होणार आहे. तदनंतर रात्री साडेआठ वाजता पंडित सुरेश बापट यांच्या गायनाचा कार्यक्रम होणार असून त्यांना तबल्यावर सुहास चितळे व हार्मोनियमवर नीला सोहोनी संगीत साथ करणार आहेत. महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी शनिवार दिनांक सहा डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता श्री राजेंद्र गांगाणी यांचे कथक नृत्य, आठ वाजता गायिका आरती अंकलीकर यांच्या गायनाचा कार्यक्रम आणि पावणे दहा वाजता उस्ताद शाहिद परवेज यांचा सितार वादनाचा कार्यक्रम होणार आहे. तर रविवार सात डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता वैशाली पोद्दार यांच्या नृत्याचा कार्यक्रम, अकरा वाजता <clears throat> Savani Parekar यांच्या गायनाचा कार्यक्रम आणि बारा वाजता पंडित अनंत जोशी यांचा हार्मोनियम वादनाचा कार्यक्रम होणार आहे. दुपारी तीन वाजता गुहागर येथील संवेदना आर्ट्स निर्मित जय जय गौरीशंकर हे संगीत नाटक, रात्री आठ वाजता पंडित सुरेश तळवलकर हे वादन सादर करणार असून रात्री नऊ वाजता पंडित राज काळे यांच्या गायनाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाने समारोहाची सांगता होणार आहे. रोज घडणाऱ्या विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी Daily two point zero हे न्यूज चॅनल लाईक करा.